यशवंत, आम्ही होऊ जयवंत, आम्ही होऊ यशवंत. एक दिवस, एक दिवस, आमच्या हृदयी एकच ध्यास, आमच्या मनी पूर्ण विश्वास, आम्ही होऊ यशवंत एक दिवस. कळलं? आपण सगळी आपलं हे सुधारणा चांगल्या करणार आहोत, चांगल्या गोष्टी घेणार आहोत आणि आपण चांगल्या यशस्वी व्यक्ती होणार आहोत. आम्ही होऊ यशवंत, आम्ही होऊ जयवंत, आम्ही होऊ यशवंत. एक दिवस, एक दिवस, आमच्या हृदयी एकच ध्यास, आमच्या मनी पूर्ण विश्वास, आम्ही होऊ यशवंत एक दिवस. तोडू दुष्ट रूढींचे बंध, फोडू अन्यायाची भिंत. तोडू दुष्ट रूढींचे बंध, फोडू अन्यायाची भिंत. निर्मू महिला पंचमवेद. एक दिवस, एक दिवस, आमच्या हृदयी एकच ध्यास, आमच्या मनी पूर्ण विश्वास, आम्ही होऊ यशवंत एक दिवस. होतील अबलांच्या प्रबला. आपल्याला काय म्हणतात? आपण अबला आहोत. अबला आहोत आपण. आपण कोण आहोत? सबला आहोत, प्रबला आहोत. आपल्यामध्ये खूप ताकद आहे, फक्त ती ताकद जागी झाली पाहिजे. आपल्यामधल्या ताकदीचा आपल्याला अंदाज आला पाहिजे, तोच आपण दिवसभर घेणार आहोत. होतील अबलांच्या प्रबला, बनतील ठिणगीतून ज्वाळा. होतील अबलांच्या प्रबला, बनतील ठिणगीतून ज्वाळा. देतील प्रकाश जगताला. एक दिवस, एक दिवस, आमच्या हृदयी एकच ध्यास, आमच्या मनी पूर्ण विश्वास, आम्ही होऊ यशवंत एक दिवस. आम्ही होऊ यशवंत, आम्ही होऊ जयवंत, आम्ही होऊ यशवंत. एक दिवस, एक दिवस, आमच्या हृदयी एकच ध्यास, आमच्या मनी पूर्ण विश्वास, आम्ही होऊ यशवंत एक दिवस. नमस्कार.